करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आमची ड्युटी संपली, निघतो म्हणतात.
डायरेक्टली खोटं बोलून जातो.
नच गाडी जाते कुत्र्यांची, पण कधी इकडे येत नाही.
चहा प्यायला ते 1 तास लावतात आणि जेवायला बसले की 2 तास लावतात.
त्यांनी काम केलं तर आम्ही गुण देणार.
अहो, गुण आता कशी देणार आम्ही तर?
आम्ही आता कंटाळलो आम्ही कॉलनीत.
नमस्कार, मी नीता पोदार, लाईव्ह मराठीचं पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमातून आपण लोकांच्या समस्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतोय, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचं काम करतोय. आज आपण आलो आहोत पांजर पोळ प्रभाग क्रमांक 42 शाहू मिल कॉलनी येथील नागरिकांशी संवाद साधून आपण त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत. सर, आता गेली 3-4 वर्ष झालं नगरसेवक नाहीत प्रभागामध्ये, सगळं महानगरपालिका प्रशासन बघत्या. तुम्ही महानगरपालिका प्रशासनाच्या कामकाजाला समाधानी आहात का?
आम्हाला समाधान आहे म्हणून आम्हाला वाटत कोणी लक्ष देत नाही सध्या येऊन. आम्ही आपले ज्येष्ठ नागरिक, मी सकाळी 5 वाजता माझा राऊंड असतोय, महानगरपालिका ऑफिसला असतोय, ऑफिसमध्ये जाऊन कळवून येतोय, एवढा एवढा कचरा पडलेला असतोय, कोणी दुर्लक्ष, आज येतो उद्या येतो, कोणी येत नाही. आणि त्याचनी पुरवठा काही एक डंपर मिळत नाही, एक JPC मिळत नाही, त्याच्यामुळे बायकांनी पाठवून देतात, गटर साफ होत नाहीत. गल्ल्या साफ एक गटर काढायला गेले ते तिथेच घाण पडत्या, आठवडा आठवडाभर उचलून गटरीत घाण पडलेलं काढा येत नाहीत कोणत्या प्रमाणात. परत आधी काय करतात, जाऊन तर टायमिंगला असतात, झाल्यानंतर जेवून बसतात, नंतर येतात तेव्हा काम करतात, ह्या वार्डात त्या वार्डात सगळे पाठवून देतात. आणि एक प्रश्न असा आहे की आता पाण्याचा टाकीचा शाहू कॉलनी 42 वार्ड पाठीमागं आहे, तिथं ओव्हरफुल टाकी होती, तीसुद्धा कोणी लक्ष देत नाही. त्यावेळेला मी स्वतः फोन करून घेतो आणि अग्निशमन गाडी लोकांनी बोलवून तेव्हाही ती पाणी कामगार कल्याण हॉलच्या तिथं वाल बंद करतात त्यावेळेला. आणि टाकीची कॅपॅसिटी संपलेली आहे, आता नवीन टाकी बांधलेली आहे, तरीसुद्धा ते पाईपलाईन जोडलेलं आहे, अजून तिकडे लक्ष कोणी दिलेलं नाही आहे. तरी मी काय म्हणतो, लवकर ताबडतोब आमची टाकी पडायच्या घाईला आलेली आहे, तरी ताबडतोब ही टाकीचं पाणी लवकरात लवकर सोडावे.
जेव्हा नगरसेवक होते तेव्हा परिस्थिती कशी होती प्रभागाची आणि आता परिस्थिती कशी आहे?
मागच्या परिस्थिती निम्म्याने तिने काम भरपूर केलेले आहेत. आता परिस्थिती काय आलेली आहे, आता कोण नसल्यामुळे कोणी लक्ष देत नाहीत. आलं लक्षात? आता पांजू आपला 9 नंबर शाळेवर एवढी घाण पडत होती, बाहेरची भरून सगळी पडत होती, पोरासनी खेळायला क्रिकेट खेळायला जागा नव्हती. आता स्ट्रप केले, तिथंसुद्धा लोक रातभर बसतात, दंगा करतात, मद्यपान करतात, भांडणं प्रकरण ते तिथं सगळं अड्डं चालू आहे. तिथं डिव्हिजनला कळलं, डिव्हिजन कोणी येते, एक दोन राऊंड मारतात जातात, कोण नसते गावले तर घेऊन जातात फक्त. मला ह्याच्या बाबतीत काय बाबा, लोक शेजारबाई कॉलनी स्टँडर्ड आहे, आलेले बिल्डिंगमधली लोक हाय लेवलची माणसं, त्यांनीसुद्धा तक्रार केलेली आहे, कोण ऐकत नाही आहेत. फक्त आता एवढी घाण पडलेले कोण आलेलं नाही. बघा त्या 9 नंबर शाळेच्या टाकीच्या कोपऱ्याला गेला, एवढी घाण पडलेली आहे तरीसुद्धा कोण उचलायला नाही. आज येतो उद्या येतो, आठवडा झाले मी वाट बघावली.
गेले किती दिवस झाले तुम्हाला?
आठवडा झाले कचरा पडला तिथं माझ्या दारात, हे भर पडलेले आहे, टाकीच्या खाली घाण पडलेले आहेत, गाड्या पार्किंग होतात, त्या गाड्या कोण नेत नाहीत, बेवर्षी गाड्या इथून लावतात, ते कोण उचलून नेत नाहीत. महानगरपालिकेचे लक्ष पाहिजे. आता कामाला गाड्या आल्या असल्या तर का गटर काढणार कशा?
साईडला गाड्या लावलेल्या आहेत, गटर काढायला येत नाही त्यासनी म्हणतात, आम्ही कसं काढायचं? मग ते महानगरपालिका नोटीस पाठवून त्यांचं ते नोटीस गाडीने नेलं, उचलून नेलं तर कामं चालू होते त्यांची, फक्त बाकीचे काय चला. आता आठवडा हे आता काल का परवा कचरा आला, आता 2 दिवसात केवढा कचरा पडतोय. ही गाड्या येतात, हे महानगरपालिका सांगून हे जे गाड्या येतात चिकन 60 गाड्या या गाड्या लावायला इथं परवानगी नाही आहे तरीसुद्धा लावतात. कचरा आम्ही भरणार कसं म्हणतात. त्या दृष्टीने त्यांनीसुद्धा येऊन लक्ष द्यायला पाहिजे, प्रसिद्धी द्यायला येऊन देतच नाही ना. फक्त अधिकारी लोक आले म्हणजे काय फायदा त्यांचा? ती काय करतात, जावा कामाला, दोन उभारत्यात पळत्यात, मग ती गेल्यानंतर मग काय पण दुसरं काम झालं, आमची ड्युटी संपली निघतो म्हणतात, असं करायल्यात. मग त्याला पर्याय काय करायचं मला सांगा फक्त. आम्ही आता कंटाळलो आहे आम्ही कॉलनीत.
सध्या प्रभागामध्ये तुमच्या समस्या काय? तुम्हाला महानगरपालिकेला काय सांगायचं?
नाही, घाणीचे मॅडम साम्राज्य आहे, आणखीन इथं कोणीही लक्ष देत नाही. नगरसेवक नसल्यामुळं कोणी विचारत नाही. आरोग्य अधिकारी काही कधी भिरकत सुद्धा नाहीत कोणी. आणि वर्षानुवर्ष घाण पडलेले आहे. तुम्ही बघू शकता गटर चेंबर्स वगैरे ड्रेनेज वाहत असते, तरी आम्ही वारंवार तक्रार केली तर ते काही त्यावर दुर्लक्ष करतात आणि तेवढ्यापुरतं येतात, काहीतरी केल्यावर दाखवतात आणि जातात, परत येत नाही. साफ करायला बायकासुद्धा इथं वेळेवर नसतात. महानगरपालिकेचं एवढं वाईट परिस्थिती आहे.
तुम्ही तक्रार केली या सगळ्या गोष्टीची?
हा, बरेच वर्ष आम्ही करतोय तक्रार, त्याचा काही उपयोग होत नाही.
कारण काय सांगतात?
काही सांगतात की माणसं कमी आहेत आमच्याकडं, ह्या प्रभागात काम करायला गेलो त्या प्रभागात करायला, आणखीन डायरेक्टली खोटं बोलून जातात, काहीही करत नाही.
नगरसेवक होते तेव्हा परिस्थिती कशी होती आणि आता परिस्थिती कशी आहे?
नगरसेवक होते त्यावेळी बरी परिस्थिती होती, नगरसेवकांना बी फोन करून सांगायला लागत होतं. आणि आता तरी काहीच कोणी विचारणार नाही महानगरपालिकेला, ते स्वतः कारभार करतील ते ठीक आहे.
आता महानगरपालिकेमध्ये नगरसेवकाची निवडणूक व्हावी का नाही की महानगरपालिका प्रशासनाच बघून दे?
नाही, नगरसेवक व्हावे त्यानं विकास होईल आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचा.
महानगरपालिकेच्या कामकाजाला तुम्ही 10 पैकी किती गुण देणार?
महानगरपालिकेला गुण द्यायची हेच नाही आहे, त्यांची कामच नाही तसे तर काय गुण देणार तुम्ही? थेट पाईपलाईन केलेले आहे, ते 10 फूट त्या माणसांना पाणी नसतं.
तुम्हाला महानगरपालिकेला आता काय सूचना सांगायच्या?
काय सांगायचं हे मेन म्हणजे आयुक्त साहेब येतात, त्या आयुक्त साहेबांना कोल्हापूर शहर कधी बघून माहिती नसते. त्यांनी कोल्हापूर शहर बघितलं पाहिजे, ज्या समस्या आहेत त्यांनी लोकांच्या त्या एरियात बघितलं पाहिजे. ते तिथं टेबलवर बसून काय करणार आहेत? जनतेचं काय इथं बघितलं पाहिजे. टेबलवर बसून करणार नाही, कागदोपत्री ते व्यवहार करणार आणि त्यांना सोडून.
महानगरपालिकेचा आयुक्तांना एवढंच विनंती आहे की कोल्हापूर जिल्ह्यात तुम्ही ज्यावेळी नवीन येत आहे त्यावेळी कोल्हापूर ही जी सिटीची पाहणी करून तुम्ही कामकाज कसं करायचं हे ठरवलं पाहिजे. कारण आयुक्त नवीन आल्या कारणानं त्यासनी काय माहीत नसतं, माहीत नसल्या कारणानं ते कुठं काम करायला पाहिजे हे पाहिजे.
हो, ते माहीत काय माहीत नाही ते.
खरं तिने आपला PA संघ घेऊन गाडीतनं सगळे सिटीची पाहणी केली पाहिजे.
सर्वे केलं पाहिजे संपूर्ण.
आणि तिथं जे कामं चालू असतात तिथं जाऊन हे काम का चाललंय, का तटलंय, ही जी चौकशी केली पाहिजे.
सध्या प्रभागामध्ये कोणकोणत्या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतं?
आम्हानी आता थेट पाईपलाईन असल्यामुळं जरा पाण्याची टंचाई किंवा ज्यावेळी थेट पाईपलाईन नव्हती त्यावेळी आम्हाला अक्षरशः खालनं आमच्या वर पाणी भरतं.
मग महानगरपालिकेला तुम्हाला काय सूचना द्यायचं आहे, काय सांगायचं आहे?
तिथला महानगरपालिका स्टॉपला त्यांच्याशी मिटिंग घेऊन तिने आपला आराखडा हे करून कुठं काय काम झालं पाहिजे हे असं तिने आयुक्तांनी हे केल्यानंतर तिने कामकाज आपल्या म्हणजे त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यांनी काम करून घेतलं पाहिजे.
महानगरपालिकेच्या कामकाजाला 10 पैकी किती गुण देणार?
अहो गुण आता कशी देणार आम्ही, तर आमच्या गुणासनी कोण विचारतंय तिथं?
बरोबर, झिरो गुण आहे.
कामकाज केलं की आम्ही गुण म्हणणार आमचं काम चांगलं केलंय. नाही
मॅडम, ड्रेनेजची समस्या अगदी बेकार आहे. तुम्ही आता स्वतः बघू शकता तिथनं ती ड्रेनेज वाहत असते, तरी कॉलनीतली लोकंसुद्धा आमच्या काही उपयोगाची नाही आहेत, तशी बसलेले असतात घरातनी, नुसतं तेवढ्यापुरतं बोलतात आणि सगळी मिळून आपण जाऊया म्हटलं तरी कोणीही काही लक्ष देत नाही. आणि ते महानगरपालिकेला तेवढंच पाहिजे असतं, तुम्ही येत नाही म्हटल्यानंतर ते काय करू शकत नाही आणि तुम्हाला उडवाउडवीचे उत्तर देतात, ते काही कामं करत नाही. आता बघा तुम्ही ह्या भागामध्ये बायका किती काम करतात बघा, की कोणी काम करताना दिसत नाही, तेवढ्यापुरतं सकाळी येतात जातात, एक तासभर काम करायचं आपल्या घरी जायचं निघून, कोणी विचारणारं नाही त्यांना.
तुम्ही कधी तक्रार केलं नाही तिथे? तक्रार
अहो सर, किती तक्रार करायची?
केल्या तक्रारी करून काय उपयोग नाही. आम्ही ह्या भागात काम करायला गेलेलो आहे, त्या भागात तो मेन म्हणजे मुकादम इथला कोण आहे माहीत नसते आम्हाला, मुकादमच माहीत नाही कोण आहे, तो कधी बघायला येत नाही किंवा काही नाही.
सध्या प्रभागामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत, काय सांगायचं महानगरपालिकेला?
आमच्या इथे कचरा काढायला जे येतात महानगरपालिकेच्या लेडीज, त्या इथे कचरा काढायला आले की नाही एक तासभर तरी त्या गप्पा मारत बसतात. आणि त्यांना आम्ही सांगा गेलो ना की ते म्हणतात आता काढतो काढतो म्हणतात. पाण्याची एक समस्या आहे की पाणी आम्हाला दुसऱ्या मजल्यावर भरायला लागते, पाणी जर आलं नाही तर. त्याच्यामुळे गटर वगैरे साफ वगैरे नसतात. डासांचे प्रमाण खूप वाढलेले आहेत, कारण की आमच्या घरात लहान मुलं असल्यामुळे त्यांना डासांचा त्रास होतो आहे. त्यामुळे यांनी स्वच्छता करावी आणि साफ वेळच्या वेळी करावी यांनी, की अशी आमची इच्छा आहे. की आणि गुण द्यायचं म्हणलं तर त्यांना गुण देण्याची इतपत पण त्यांनी काही करत नाहीत की बाबा आम्हाला इथला नगरसेवक कोण आहे हा सुद्धा माहीत नाही आम्हाला. आणि ते इकडं निवडून आल्यापासून इकडं अजिबात आलेले नाहीत की ते कोण आहे, लेडीज जेंट्स आहे कोणीही आम्हाला माहीत नाही. कारण आम्ही चौकशी पण केलेली नाही की त्यांच्या इथं गेलं तरी ते नसतात घरी, बाहेर गेल्यात म्हणून सांगतात की बाबा इथली इथली स्वच्छता तुम्ही करायला या आणि ते नंतर येतो म्हणून सांगतात आणि ते इकडे येत नाहीत. त्यामुळे आमच्याकडे पाण्याची समस्या, कचऱ्याची समस्या, कचरा गाडी आता आजचा चौथा का पाचवा दिवस की कचऱ्याची गाडी आलेली नाही आहे. आमच्या घरातल्या लेडीजनी सगळ्यांनी इथं कचरा नेऊन आता मगाशी टाकलाय 2 बारड्या. तर आम्ही कचरा हा कुठं घरात तरी ठेवायचा.
त्यामुळे घरात पण घाणीचं साम्राज्य निर्माण होते. त्यामुळे कचऱ्याची गाडी 8 दिवसातनं मला 2 वाटते की 2 वेळा तरी येते कचऱ्याची गाडी. त्याच्यामुळे त्यांनी वेळच्या वेळी इथली काळजी घ्यावी आणि वेळच्या वेळी महानगरपालिकेनं पण लक्ष द्यावं.
तुमच्या समस्या तुम्ही कधी सांगितल्या नाहीत महानगरपालिकेला वगैरे?
आम्ही सांगायला गेलो तरी ते घरात नसतात. फोन जरी केलं तर फोनसुद्धा उचलत नाहीत. आणि इकडं लावून दिले की ते मुकादम असतो तिथं, ते लेडीज बसलेले असतात तिकडं चहा प्यायला ते 1 तास लावतात आणि जेवायला बसले की 2 तास लावतात आणि तिथं गेले की लगेच पळून जातात. मग आता ह्यासनी काय बोलायचं की तिथं जाऊन की तुम्ही तिथलं घाण काढायला या म्हणून. गटर आता तुम्ही इथं बघू शकताय, गटरे आमच्या इथं चला तुम्ही, सगळी घाण आहे. त्यामुळे आम्हाला बाहेर सुद्धा पडताना सुद्धा इतकं घाण वास येतो की इथं बसल्यावर की आम्हाला बसायला सुद्धा नको वाटतं इथं. त्याच्यामुळे आम्ही सांगणार तरी कुणाला? आम्ही सगळी मग काढतोय. आमच्या दारातली, आमची सगळी घरातली सगळी लोटून वगैरे काढतात, गटर साफ करतात, सगळे करतात आमच्या घरातले. त्याच्यामुळे आम्हाला एवढे एकच सांगणं आहे की यांनी स्वच्छता व्यवस्थित ठेवावी. आणि आता जे कोण काय निवडणुकी जाते जी झाले निकाल वगैरे लागला तर यांनी आता सगळ्या कोल्हापूर जिल्ह्याचं सगळ्यांचं त्यांनी व्यवस्थित निरीक्षण करून त्यांनी कामकाज चालू व्यवस्थित करावे.
त्या नगरसेवकाची निवडणूक व्हावी का नाही की फक्त महानगरपालिका प्रशासन सगळं बघून दे?
महानगरपालिकेची जर झाली तर त्यातून निवडून चांगला निवडणुकीला जो उभारणार आहे तो चांगला असावा आणि त्यानं कामकाज व्यवस्थित करावं. मगच आम्ही त्याला मतदान द्यायचं का नाही हे आम्ही ठरवणार की त्यांना आधी काय काम केलं ते आम्ही बघणार, मग आम्ही त्यांना ठरवणार की त्याला मत द्यायचं का नाही, असं आमची इच्छा आहे. आणि माझी एकच इच्छा आहे की पहिला इथलं घाणीचं जे साम्राज्य आहे ते पहिला जावं. कारण की लहान मुलं वगैरे आहेत, जेंट्स वगैरे बसतात, ज्येष्ठ नागरिक बसतात इथं बाकड्यावर, इथं सगळी माणसं बसतात, थुंकतात. मला तर बोलण्यासारखं नाही आहे खरं. इथलं सगळं हे सगळं बंद व्हावं अशी आमची एक इच्छा आहे.
सध्या महानगरपालिका प्रशासन बघतंय, नगरसेवक नाही. तुम्ही महानगरपालिकेच्या कामकाजाला समाधानी आहात?
नाही, तसं बघायला गेलं तर नाही. कारण की इथं भयंकर म्हणजे घाण वगैरे असती. अक्षरशः गटारी भरलेल्या असतात, पण त्या एखाद्या वेळेस पाऊस येतोय आधीमध्ये तर त्या पावसानं वाहून जाते असं होते, पण त्या काढत नाहीत. आणि त्यांना जरी सांगितलं की मावशी जरा गटर काढा आज, तर येतो म्हणतात आणि त्या येत नाहीत. 2-2 3-3 दिवस येत नाहीत. कचऱ्याची गाडी तर आमच्याकडे येतच नाही. आता ताईंनी सांगितलं आठवड्यातनं आली तर एखाद दोन दिवस, नाही तर कचऱ्याची गाडी येत नाही, लोटायला पण येत नाहीत. मग आमच्यातले सगळी माणसं आमचं आम्हीच लोटतोय, स्वच्छ करतोय. गटरी छोट्या आहेत, ते गटरीतलं पाणी सगळं बाहेर येते. मग तिथल्या घरातल्यांना काय होते की त्यावर फरशा ठेवून पाय ठेवून जायला लागते आत. इतकं घाण वाटते आम्हाला, बघताना घाण वाटते, तर ती माणसं कशी राहत असतील आम्ही असा विचार करतो.
तुमच्या या समस्या तुम्ही कधी महानगरपालिकेला तक्रार केल्या नाही, सांगायला गेलं नाही?
सांगायचा आम्ही प्रयत्न केला, पण त्यावर दाद पण घेतली पाहिजेत ना तितकीच. लोटायला येत नाहीत किंवा कचऱ्याची गाडी येत नाही, त्या लोटायला येत नाही तर असं सांगितलं तर त्यांना म्हणतात की आज इकडं ड्युटी लागली, आज तिकडं ड्युटी लागली असं सांगतात. आज तिकडं कार्यक्रम होता, आज त्यांना तिकडं काम लावलंय. मुकादम तर त्यांचे येतच नाही.
त्यामुळे आम्हाला काय कळतच नाही ती कुठं जातात.
नगरसेवक होते तेव्हा कसे होतं प्रभागाचं कामकाज आणि आता कसं आहे?
बऱ्यापैकी होतं, एवढा काय फरक पडलेला नाही आहे. आधी मला वाटते काहीतरी 50% होत होतं, आता तर काहीच नाही असं म्हणता येईल.
महानगरपालिकेच्या कामकाजाला 10 पैकी किती गुण देणार?
तसे काय देता येणार नाहीत, काय देणार ना गुण. त्यांनी काम केलं तर आम्ही गुण देणार, नाही तर काय गुण देणार ना. गुण हे कशासाठी असतात की काम केलं तर तुम्हाला काहीतरी केलं तर आम्ही गुण देणार, नाहीतर आम्ही कुठले गुण देणार.
गल्ली सुधारणा झाली नाही.
महानगरपालिकेला सूचना काय द्यायच्यात?
काय नाही, वेळच्या वेळी कचरा वगैरे उठाव करा. कसं होतंय, कचऱ्याची गाडी आली नाही तर आम्ही टाकणार कुठं? किती दिवस आम्ही घरात कचरा का साठवून ठेवणार ना? मग 2-3 दिवस आम्ही साठवून ठेवला की मग आम्ही इथंच कोपऱ्याला टाकणार, पर्याय नाही. त्यामुळं त्याची घाण ते कुत्री वगैरे, एक तर कुत्र्यांची समस्या फार आहे आमच्या इथं. कुत्र्यांना पण काहीतरी आवर घालता आला तर म्हणजे प्रशासनानं बघावं. लहान मुलांना खेळताना वगैरे कुत्री चावण्याचा प्रयत्न होऊ शकतोय वगैरे, त्यामुळे जरा कुत्र्यांवर काहीतरी त्यांनी उपाय करावा असं वाटतंय. आणि कचरा वगैरे कुत्री काय करतात मग सगळं पसरवतात, त्यामुळे मग सगळंच घाण होतंय, त्यात डास होतात.
गेल्या महिन्यात की नाही पाण्या टाकीच्या हॉलमध्ये काय एवढा मोठा पाईप वंडा वाहत आला आणि एक दिवस पाणी बंद केलं सगळं काय. आणि त्यावेळेला वॉटर सप्लायच्या लोकांनी मी कामगारांनी घेऊन आलो टाकीखाली. त्यावेळी मी वॉलचा गच्चा काढायला तर बघितला एवढा तर मिळाला लांबडा वंडा. त्यांनी काढून 6 वाजेपर्यंत पाईपलाईन कट करून फॅब्रिकेशनला बोलून वेल्डिंग मारून तेव्हा मी पाईपलाईन चालू, तेव्हा सकाळी पाणी सुरुवात झाली. या महिनापूर्वी सांगावलं मी आता फक्त. आता पाण्याचे काय प्रॉब्लेम काय नाही.
नाही, ड्रेनेजची लई समस्या मोठी झालेली जे जे ते जे, कारण पहिले 4 इंची नळ होती एवढे एवढेशी, आणि आता ते जे हे वाढल्या संख्या वाढल्या कारणानं ते नळ मोठे घातले पाहिजे आणि ते सारखी मापं घेऊन जातात.
आता मापं घेऊन गेल्यात तर अजून कोणच आलेलं नाही.
कोण गेलेत मापं घेऊन तरीसुद्धा कोण आलेलं नाही. सारखीच किती तक्रार करायची, आयुक्तच नाही फोनसुद्धा केले तरी आयुक्त काय तिथनं अधिकाऱ्यांशी बोलतात झालं, अधिकारी काय इकडे येत.
आम्ही खेळताना की ते एक कुत्रा ते अंगावर येते, मग ती इथनं ती ते कुत्र्यांची गाडी तिथं दररोज जात्या आणि इथनं ती कुत्री कोणच नेत नाही आणि सारखं अंगावर येते, चावता चावता आम्ही दररोज चावता चावता वाचतोय आणि जर जिथनं चालत जाताना ते सारखं कुत्रं आमच्या मागं लागते.
तर काही कुत्रे इथं असतात, 15-20 असतील इथे कुत्रे. सारखं आम्ही खेळताना अंगावर येत होता. इथनंच गाडी जाते कुत्र्यांची, पण कधी इकडे येत नाही. कुत्र्यांची गाडी यावी, थोडे कुत्रं न्यायला हवे त्यांनी. तर काय काय जणांना तर मगाशी तिथे एका पोरग्याला कुत्रं चावलं होतं, म्हणजे अंगावर गेलं होतं त्याच्या धावून. तर काय एक जणांची कुत्र्यांची नखंही लागतात.
तर आपण पाहिलं नागरिकांच्या समस्या, त्यांच्या या समस्येकडे प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष द्यावे अशी मागणी येथील नागरिकांकडून होत आहे. कॅमेरामॅन रवींद्र बागसह मी नीता पोदार, Live Marathi, Kolhapur.